ओ साहेब, या कामांचं काय? विनोबा भावे उड्डाणपुलाचे काम केव्हा होणार पूर्ण? हा पूल किती लोकांचा बळी घेणार? गेली बरीच वर्ष झाली निवडणुका आल्या की वर्धेतील कायम चर्चेत असणारा आचार्य विनोबा भावे उड्डाणपूल बनेल असे प्रत्येक वर्धेकरांना वाटतंय. मात्र हा पूल केवळ निवडणुकीपर्यंतच मर्यादित आहे असे प्रत्येक मतदाराला वाटायला लागलेलं आहे. आज दुपारच्या सुमारास वर्धा येथील बजाज चौक पुलावर मोठा जाम बघायला मिळाला, ज्यात लांबच लांब रांगा लागलेल्या होत्या. ह्या रांगा अजून किती वर्ष लागणार? जनतेने रोज जीव धोक्यात घालून पुलावरून ये जा अजून किती दिवस करावी, यावर मोठे प्रश्नचिन्ह निर्माण झालेले आहे. प्रशासनाला विचारणा केली तर प्रशासनाकडे योग्य उत्तर नाहीच, पण माना हलवण्याशिवाय पर्याय देखील नाही. तर आता जनतेने दार ठोकावे कोणाचे? अहो साहेब, आमच्या पिढ्या उलटल्या हो, पण तुमचा पूल मात्र बनेना. ज्या प्रकारे पुलाची निर्मिती केली जात आहे असं वाटतंय येत्या काळात गिनीज रेकॉर्डसह पूल थेट इतिहासात अजरामर होणार की काय, अशी चिंता सर्वत्र वर्धा परिसरात व्यक्त केली जात आहे. Jansangram news Wardha.